लक्ष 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 लक्ष.
ठेंगोडा येथील निखिल सावळे या युवकाची पुण्यात केलेली निर्घृण हत्या. या आईचा आक्रोश आहे फक्त पोटचा गोळा असलेला मुलगा गमावल्याचा. ज्या आईने 9 महिने पोटात सांभाळून त्याला जन्म देऊन हे जग दाखवलं, तोच मुलगा आज जग सोडून गेला. रोज समोर दिसत असणारा मुलगा आज कायमचा हरपला. काळजाला पिळवटून टाकणारी ही घटना घडून गेली. किती मन दुखत असेल त्या आईचं. या आईला कोणत्या शब्दात समज घालावी? एवढी मोठी हिंमत कोणत्याच शब्दात नाही. निखिलच्या आईवडिलांची इच्छा होती की आपला मुलगा विद्येचं माहेरघर असलेले पुणेसारख्या सिटीमध्ये काहीतरी शिकावं व स्वतःच्या पायावर उभं राहावं, उंच भरारी घ्यावी. पण ही भरारी काळाला मान्य नव्हती. घटना आहे पुण्यातील धनकवडी परिसरातील. निखिल सावळे, वय वर्ष 19, हा मामाकडे एक महिन्यासाठी AC repairing ट्रेनिंगसाठी गेला होता. त्याचे प्रत्येक दिवस ट्रेनिंगच्या आनंदात जात होते. पण वार शुक्रवार, दिनांक 11 जुलै त्याच्या जीवनाचा शेवटचा काळा दिवस ठरला. रात्रीचे 10:30 ते 11च्या सुमारास धनकवडी परिसरात कोयता गँग टवाळखोर गुंडांनी काही कारण नसताना धारदार शस्त्राने त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. निखिल सावळे या निष्पाप जीवाला काही कारण नसताना आपला जीव गमवावा लागला. या घटनेमुळे पूर्ण महाराष्ट्र हादरला. पण पुण्यासारख्या सिटीमध्ये कोयता गँग दहशत रोजच्या रोज वाढत चालली आहे. कायदा सुव्यवस्था कमी का पडतो? या टवाळखोर गुंडांचे मुसके का आवळले जात नाहीत? या घटनेमुळे साधारण गावातील पालकांना एकच विचार आता मनात धास्ती करून बसला आहे की आपल्या मुलांना पुण्यासारख्या सिटीमध्ये शिक्षणासाठी पाठवावे की नाही. पुण्यासारख्या सिटीमध्ये ही घटना झाल्यामुळे पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष भयभीत झालं आहे. प्रशासन जागे व्हा, निर्घृण हत्या होण्यापासून वेळीच टवाळखोर गुंडांचे मुसके आवळा, नाहीतर निखिल सावळेसारखे निष्पाप जीवांना जीव गमवावा लागेल. निखिल सावळे यांच्या कुटुंबियांनी पूर्ण महाराष्ट्रातील प्रशासनाकडे व आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे आपल्या मुलाला न्याय मिळावा व टवाळखोर गुंडांना फाशीची शिक्षा किंवा जास्तीत जास्त कठोर शिक्षा मिळावी, अशी मागणी निखिल सावळे यांच्या कुटुंबियांनी केली आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.